गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, उंदीर मामा की जय.
डबा खाली ठेव स्वरूप.
भेटलं भेटलं
अहो कापूर लावून आणा ना डायरेक्ट तिकडून, म्हणजे ती जवळ खाली वा- खाली लावा खाली.
ही याची गरज नव्हती.
पण ते आणतो दरवेळेस म्हणून आणले, नका लावू पण नेक्स्ट टाइम.
गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी.
आम्हाला एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात गणपतीचा
हे पण घे, ते जानवं पण घे गणपतीचं.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज मी घेऊन आली आहे माझ्या माहेरचा गणेश विसर्जनाचा व्हिडिओ. तर येथे आज आहे गणेश विसर्जन. तर इकडे आम्ही सर्वजण गणपती विसर्जनाची तयारी करत आहोत, कारण आता दुपारचे वाजले होते दीड दीडच्या आसपास आम्ही निघालो होतो गणपती घेऊन गणपती विसर्जनासाठी.
दुसऱ्या पाटावर घेऊया का गणपती? मग हा तिथेच ठेवूया.
तर येथे माझा भाऊ, माझा मोठा भाऊ गणपती विसर्जनाची तयारी करतोय.
हम्म.
<laughs>
मग काय करायचं आता? हे पाटासहित उचलायचंय का?
आणि हे आहे माझं संपूर्ण माहेरचं कुटुंब.
पाटासहित उचलायचंय का?
इथे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा
काय करायला लागेल?
हा पाटासकट
व्हिडिओमध्ये येण्यासाठी लाजत आहे, त्यामुळे
पाटासकट उचलायचं आहे का?
तो शंका बाहेर गणपती राहू दे तसं.
तो माझा व्हिडिओ करू नको असं त्याचं म्हणणं होतं.
कुठला हा?
हा, आपण तो तिथून मध्ये ठेवून आणतो ते माती काय टाकायला.
कसं काय राहून ठेवून चालेल?
नाही नाही, तो गणपती
हा इथे
आणि इथे माझा मोठा भाऊ माझ्या वडिलांच्या
घरीच असतो. माती
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
देखरेखीखाली संपूर्ण तयारी करत होता.
मंगल मूर्ती.
मोरया,
उंदीर मामा की
जय.
पुढच्या वर्षी
लवकर या.
सगळं बंद केलं सगळं.
मोरया,
उंदीर मामा की जय.
जय. तू पण येणार आहे?
ए दादा, बस नाही तर ती.
ये गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, उंदीर मामा की जय. सो आता आम्ही चाललेलो आहोत विसर्जनासाठी डोंबिवलीतील रेती बंदर रोडला, जिथे डोंबिवलीतील सर्व सार्वजनिक गणपती मंडळाचे गणपती विसर्जन होतं.
आम्हाला गणपतीचा जय जयकार, गणपतीचा थाटमाट.
खूप मोठे मोठे गणपती सुद्धा तिथे विसर्जन केले जातात. परत घरगुती गणपती सुद्धा विसर्जन केले
गणपती बाप्पा
मोरया
जाते तेथे.
मंगल मूर्ती.
खूप मोठे तलाव आहे ते.
मोरया
ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. हे बघा, आपण आता एंट्री घेतलेली आहे. इकडे गणपती विसर्जनासाठी खूप मोठी तयारी करून ठेवलेली होती.
मोरया.
घर घरगुती गणपती विसर्जनासाठी सुद्धा टेबल्स अरेंज केले होते.
लवकर
आणि इथे एवढं मोठं पटांगण आहे.
माझं लग्न होतं.
ए गुलाल लावा इकडे. ए म्हणे ते बाबडे इकडे ये.
ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मोरया. ए इकडनं ये. ए तिकडनं चला.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
राज इकडे.
सोन्याच्यावरती वाटी ठेव, उडतंय वाटी ठेव इथं.
गणपती बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया
राहू दे आता काय
नाही हे शूटिंग घेतली.
रे मोरया रे बाप्पा मोरया.
ए घे.
गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया. हे ना
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
अरे घाल ना टोपी, घाल ना टोपी, घाल ना. अरे इकडे असं ते काय नाही, तिकडे हवा होती म्हणून ओरडत होती.
गणपती बाप्पा.
सो आता येथे विसर्जनापूर्वीची आरतीची तयारी सु सुरू आहे, कारण खूप हवा होती. हवेमुळे ना दिवा पेटतच नव्हता, त्यामुळे खूप प्रयत्नानंतर दिवा फायनली मोरया पेट पेटला आहे आणि
गणपती बाप्पा
करता विघ्नाची नुरवी पूर्वी.
आता आरती सुरू झालेली आहे. आलिंगन आनंद पूजन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणमेव त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृ करोमि यद्यत् सकलं
अश्वम तश्वम राम राम नारायण
तुझा घडावा तुझे कारणी.
नको गुणवंता अनंता रघुनायका गणेश जय जय रघुवीर समर्थ.
नाही नाही, असं नाही करायचं. चला घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती चालले चैन पडेना पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गावाला आम्हाला लवकर या. मोरया मोरया
मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए, बाजूला व्हायला सांगितलं मी तुला.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
भवानी.
तर ही आहे डोंबिवलीतील रेतीबंदर रोड येथील सर्वात मोठी खाडी, जेथे सार्वजनिक गणपतीचे पण सार्वजनिक गणेश मंडळाचे पण गणपती येथे विसर्जन केले जाते आणि घरगुती गणपती पण येथे विसर्जन केले जाते. आणि हा जो ब्रिज आहे समोर दिसतोय तो डोंबिवलीतील नवीन ब्रिज तयार केलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता की किती मोठी खाडी आहे ही, तलाव आहे, हे खूप मोठं तलाव आहे. हे डोंबिवलीतील सर्वात मोठे तलाव आहे, तुम्ही पाहू शकता. याची खोली पण खूप मोठी आहे.
पुढे जायचं नाही.
सो हे पहा, येथे आता आपल्या गणपतीचे विसर्जन होत आहे.
मोरया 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 मोरया.
हा गणपती शाडू मातीचा आहे. आम्ही दरवर्षी शाडू मातीचाच गणपती स्थापन करतो. पर्यावरणाला पूरक असा शाडू मातीच्या गणपतीचं विसर्जन आमच्याकडे दरवर्षी केले जाते.
अरे कापड द्या म्हणून.
हे कपडे घे, तू कपडे घे.
अशी सोडवणार होते का?
हे पहा, हे खूप मोठं रेतीबंदरचं खूप मोठं पटांगण आहे. येथे आत्ता तरी डेव्हलप झालेलं आहे, नाहीतर पूर्वी इथे खूप रेतीच होती. इथे आता फ्लोर्स बस बसवलेले आहेत, लाद्या बसवलेल्या आहेत. नाहीतर याआधी खूप अशी रेती रेती होती. पूर्ण हा जो रोड आहे या रोडवर पूर्ण रेती होती.
हा कोणता ब्रिज आहे वहिनी? हो, हा कोणता ब्रिज आहे?
आत्ता
मानकोली.
हा
मानकोली.
मानकोली.
चला.
हे पहा, आता आम्ही गणपती विसर्जन करून घरी आलेलो आहोत आणि आता गणपती विसर्जन नंतरची जी आरती असते ती होणार आहे. इथे अर्धे जण आलेले आहेत.
तू विसर्जन करून आला का बाप्पाचा?
माझा भाऊ बाहेर कार पार्क करतोय, त्यामुळे त्याची वाट पाहत आहोत.
हा, तू पण आला? तू आली का ग?
येथे तो माझा भाऊ आल्यानंतर आम्ही इथे आरतीला सुरुवात करणार आहोत.
गणपती गेले का?
चला घ्या, कोण घेते?
मोरया मोरया. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
तर हा होता आजचा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.
दुःखहारी तुझ शंभो कोण तारी पार्वती पते. मोरया.